नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, आपल्या मनातील कोणताही प्रश्न स्वामींना कसा विचारावा आणि तुम्ही या पद्धतीने जर स्वामींना तुमच्या मनातील प्रश्न विचारले तर स्वामी साक्षात स्वतः त्या प्रश्नाची उत्तरं देतील आणि मग तुमच्याकडून कोणतीही चूक होणार नाही किंवा कधीच तुम्ही कोणत्या अडचणीमध्ये येणार नाही. कारण भरपूर वेळेस मित्रांनो आपल्याला कोणता तरी निर्णय घ्यायचा असतो तेव्हा आपण विचारात असतो की हा निर्णय मी घेऊ की नको घेऊ, माझ्याकडून काही चूक होईल की नाही होणार. मग अशा वेळेस आपण भरपूर लोकांना विचारतो पण जे मार्गदर्शन आपल्याला हवं ते मिळत नाही, आपल्याला जे उत्तर हवं ते मिळत नाही. मग अशा वेळेस आपण आपले प्रश्न स्वामींना विचारायचे आणि मग स्वामी त्या प्रश्नाचे उत्तर नक्की देतात. आणि हा चमत्कार, हा अनुभव तुम्हाला सुद्धा येऊ शकतो जर तुम्ही योग्य पद्धतीने योग्य वेळेस स्वामींना प्रश्न विचारला तर. आता स्वामींना प्रश्न कसा कधी विचारायचा? तर मित्रांनो, तसा तर स्वामींना तुम्ही प्रश्न कोणत्याही दिवशी विचारू शकतात, पण गुरुवारचा दिवस हा स्वामींचा दिवस मानला जातो. मग या दिवशी तुम्ही स्वामींच्या मठात, स्वामींच्या केंद्रात जाऊन प्रश्न विचारू शकतात किंवा तुमच्या घरातच स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल तर तुम्ही तिथे बसून, घराच्या देवघरात बसून सुद्धा हा प्रश्न तुम्ही विचारू शकतात. आधी स्वामींच्या समोर अगरबत्ती दिवा लावायचा, मुजरा करून स्वामींच्या समोर हात जोडून बसायचं आणि तुमच्या मनात काय सुरू आहे, कोणता प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे ते प्रश्न स्वामींना विचारायचे आणि स्वामींना प्रार्थना करायची की लवकरात लवकर स्वामी मला मार्ग दाखवा, लवकरात लवकर स्वामी मला या प्रश्नाची उत्तरं द्या. बस एवढं तुम्हाला करायचं आहे. त्याच्यानंतर येणाऱ्या सात दिवसात, अकरा दिवसात किंवा एकवीस दिवसात किंवा एक महिन्यात किंवा लगेच दुसऱ्या दिवशी सुद्धा तुम्हाला त्या प्रश्नाची उत्तरं मिळतील. स्वामी स्वतः येत नाही पण ते अन्य व्यक्तींच्या रूपात येतात. कोणता तरी व्यक्ती येऊन तुम्हाला त्या प्रश्नाची उत्तरं देऊन जाईल किंवा कोणता तरी व्यक्ती येऊन तुम्हाला मार्ग दाखवून जाईल आणि मग तुम्हाला वाटेल की हे एवढं सोपं होतं, हे कसं काय झालं? तर हे स्वामींच्या शक्तीमुळे होतं. स्वामींची ती चमत्कारी शक्ती असते, तीच आपल्याला अनुभूती देऊन जाते, तीच आपल्याला आपल्या प्रश्नांची उत्तरं देऊन जातात, आपल्याला मार्ग दाखवून जातात. म्हणून सोपा सरळ उपाय आहे. स्वामींसमोर शुद्ध भावनेने बसायचं आहे, मनातून सगळे संकोच, इच्छा काढून टाकायचा आहे आणि खऱ्या श्रद्धेने, मनोभावाने स्वामींसमोर बसून हा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. स्वामी नक्की उत्तर देतील. तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.